Panvel Ritghar येथे वर्ष तेरावे श्री साईबाबा उत्सव व सत्यनारायण महापूजेचे आयोजन रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी सरपंच व साईभक्त Subash Bhopi यांच्या वतीने करण्यात आले होते. या निमित्ताने सकाळपासून साईंचा अभिषेक, सत्यनारायणची महापूजा, चक्री भजन, पूजापाठ, प्रासादिक भजने यासारख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सायंकाळी साईंची दिंडी Dundare Ritghar पंचक्रोशीत काढण्यात आली. यावेळी रात्री भजन आणि ऑर्केस्ट्रा जल्लोष अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दर्शनाकरिता आलेल्या भाविकांचे Subash Bhopi, Bharat bhopi व Roshan bhopi यांनी स्वागत केले. या कार्यक्रमासाठी माजी आमदार बाळाराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण घरत, विलास फडके, माजी सरपंच अनिश ढवळे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.
गेले तेरा वर्ष आम्ही हा कार्यक्रम करतोय. पहिला मेन उद्दिष्ट आमचा काय आहे का, हे लोकांना प्रोत्साहित करून भजन, कीर्तन, एक सांस्कृतिक जे काही कडा क्षेत्रातले जे कार्यक्रम आहेत ते आम्ही करतोय. आणि दुसरं मेन उद्देश आमचा अन्नदान हा मेन उद्देश आहे. गेल्या वर्षी आपण आपल्या याच्यामध्ये काय केलं का, ज्याही ज्याही करोनामध्ये कामं केली होती त्यांना पुरस्कार दिले, एक पंधरा पुरस्कार दिले. आता ह्या वर्षी करोना आपली संपली, म्हणजे चांगली वाटचाल चालू झालेली आहे. तर त्यामुळे जवळजवळ आपले एक तीन एक हजार लोक जे अन्नदान करतात, हाच आमचा मेन उद्दिष्ट आहे. आणि सर्व पक्षाची, सर्व धर्माची ही लोक इथे येतात. ते याचा कीर्तन, भजन, आता बरेचशा गावची भजनं होती, ज्याही ज्याही टीव्ही स्टार भजन झालं ते सुद्धा आले होते. बाळाराम पाटील आमदार आले होते, तहसीलदार, बाकी सर्व मंडळी राजकीय क्षेत्रातली, बिना राजकीय क्षेत्रातली सुद्धा आली होती. आणि त्या येण्याच्या मागे आपला पण थोडासा काहीतरी हातभार आहे किंवा तुम्ही मंडळी आज ही कव्हरेज दाखवता. आपण सरपंच झाल्यापासून आपण जी बरीचशी काही कामं वगैरे केली समाजाची, त्याच्यामुळे पण थोडंसं आपली प्रसिद्धी वाढली, म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य. तर आता एवढंच का, आता आमच्या एक नऊ दहा वाजेपर्यंत जेवण चालेल. आता येऊन नाटकाचा कार्यक्रम आहे, जल्लोष, ही सुद्धा मंडळी चांगली आहे, याचा सुद्धा परफॉर्मन्स हे बरेचशा ठिकाणी कार्यक्रम झाले, त्यांचा रिझल्ट चांगला आहे. तर आमचं वडील पुंडलिक शंकर भोपी हे त्यांना मास्तर बोलायचे. मास्तर म्हणजे एक तुमचे ते आदळीवर भात देऊन ते शिकवायचे लोकांना. तर तिथपासून ते पंचमंडळी बसायची, त्यांच्या बाजूला मी बसायचो, बारीक छोटा पोरगा. मग त्यांच्यापासून ती उपमा घेतली, काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, गावाचं कसं करायला पाहिजे. आम्ही आज शाळा काढली, शाळा साडेचार हजारामध्ये एका बौद्ध समाजाचा जावई त्यांनी साडेचार हजार रुपये आम्हाला दिले. त्याच्यामध्ये आम्ही तीन रूम बांधल्या त्या काळात, पर चौऱ्याण्णव पंच्याण्णव ला. तर दिबा पाटील होते, विवेक पाटील होते, त्याही मंडळी सहकार्य केला.
म्हणजे ती शाळा काढली, कारण इथून आम्हाला नेऱ्याला चालत जायला लागायचं. म्हणजे इथली मुलं आता गाड्यांचा मार्ग नव्हता.
गाड्याचा मार्ग गाड्यांचा पण नव्हता.
दिबा पाटलाची ज्या वेळेला जीप आणली त्या वेळेला असं टाल टाकून ती जीप इथं आली.
त्याचा रस्ते पण नव्हते.
म्हणजे इथं चिखल्यापासून इथं चालत यायचा, म्हणजे नदीला ब्रिज नव्हते.
नदीला पण नव्हते.
आता ब्रिज झाले, आता काही सगळी सुविधा झाली.
Vaartankan bureau report, Panvel.